बघ की, इकडे बघ की. ए मम्मी, इकडे बघ की. भारी दिसते, भारी दिसते. हां, माझ्या नव.
मारीन.
पुढं तिकडे मारीन काय मारीन. हां, बोल की काहीतरी. नुसतं मारीन मी. हां, बोल बघू.
बस कर नाटक.
नाटकं कोण मी करतोय का तू करतेस नाटक?
हम्म, हम्म, हम्म,
नुसतं न बोलले नाटकं करायची.
हम्म.
हां, बघू इकडे बघ.
होय होय, चालतंय चालतंय, ठेव.
सांगितलं नाही तुझ्या आईला. हा,
मी बी त्यातली, तू बी त्यातलाच.
कशात त्यातली?
ती बी त्यातली आणि तू बी त्यातलाच.
म्हणजे म्हणजे काय म्हणायचं तू
हम्म. म्हणजे गेली गावाला.
आत्ता ग? तू बी त्यातला आणि ती बी त्यातली म्हणजे तुला काय नक्की म्हणायचं? तुला नक्की म्हणायचं काय? हा, ऐ,
बस झाली बाबा, बस.
काय बस बस काय?
हम्म.
हा, लय विचार करत नको आई. अय मम्मी, लय विचार करायचा असतो बे.
हम्म.
मग आपल्याला काय नुसतं दोन टाईम खाणे आणि आणि ग बसणे.
हम्म. गप्प बसणे.
ग बसणे कशाला? टी व्ही पाहणे. दुसरं काय आपल्याला करायचं नाही. मग हा, मग काय म्हणते? आलता का फोन?
कुणाचा?
जावायचा.
जावाय अजून याच असेल.
अगं, बड्डेला नवीन मोबाईल घेतला लेकीला.
माहिती आहे की मला मग.
तुला का माहिती मग?
रात्री.
फोन केलता मी. मग तू गेलतास?
मी कशाला करू?
मग व्हिडिओ कॉल केलता का? व्हिडिओ कॉल
कुणावर?
तुला ग.
होय.
मग फोन घेतला मी.
हम्म. हम्म.
हा, पटलं ना तुला असं काय?
हम्म. तुझ्यागतच की गावीला.
म्हणजे मी काय केलं आता? माझं काय झालं? पण मी काय बोललो का काय गावात?
हम्म.
हा, मग बड्डे विश केलास का नाहीस? हा, अय मम्मी,
ए गप्प बस.
बड्डे विश केला नाहीस?
तू कर, तू कर, तुझी लाडकी बहीण, तू कर.
असं कसं? हा, माझी बहीण लाडकीच आहे.
हम्म.
आई, आईची लाडकी लेक, माझी लाडकी बहीण.
नाही नाही.
काय नाही नाही,
एक
एक आई तुला काय म्हणायचं बोल तर. इकडे इकडे की.
हो, बोल की. हा.
ग बस रे.
ग बस काय ग बस? जावायला का नाही? हा, खरं सांग, आहे का नाही? पण लेक लाडका आहे का नाही? नाही आहे का नाही?
सगळी लाडकीच आहेत.
सून लाडकी आहे का नाही?
सगळी सगळी लाडकीच आहेत. बिन लाडाशिवाय आहेत बे.
नातू नातू?
सगळीच लाडकी आहेत रे, बिन लाडाचं कोण आहेस रे?
मग कसं काय मग लाड करतेस आणि मग कशाला पुसते?
सगळीच लाड असते. हं?
लाड बी करते सगळ्यांना. मग मग काय? हा, ऐ, मी काय म्हणतो तुला? हा, बोल की इकडे.